कोकणात एक लहानसं गाव. पावसाळी रात्र होती. आकाश काळ्याशार ढगांनी भरलेलं होतं आणि विजा कडकडत होत्या. सगळीकडे अंधार पसरलेला होता आणि फक्त झाडांच्या पानांवरून पाणी पडण्याचा आवाज ऐकू येत होता. त्या गावात एक जुना नियम होता. गावाच्या सीमेरेषेभोवती केलेली गावपळण कोणीच मोडायचं नाही. पण त्या रात्री एका तरुण मुलाने हा नियम मोडण्याचा प्रयत्न केला. त्याला लोकांनी गावपळणाबद्दल सांगितलेल्या गोष्टींवरती त्याचा जराही विश्वास नव्हता. एका रात्री त्यानं ठरवलं की या गावपळणाचा खरा रहस्य हे स्वतः पाहायचं. गावाच्या त्या सीमारेषेजवळच्या पिंपळच्या झाडाजवळ जाऊन गावपळण मोडण्याचा तो प्रयत्न करणार होता. झाडाच्या फांद्यांवरती एक लाल धागा गुंडाळलेला होता. त्याच्यासोबत लिंबू आणि हळदीचा उपाय ठेवलेला होता. लोकांचं म्हणणं होतं की हा जर गावपळण तोडला तर गावावरती संकट येतं. राहुलने त्या लाल धाग्याला हात लावला आणि तो धागा हाताने तोडून फेकून दिला. तेवढ्यात अचानक जोराचा वारा सुटायला लागला आणि विजा चमकायला लागल्या. झाडांच्या फांद्या विचित्रपणे आवाज करायला लागल्या. एक क्षण त्याला वाटलं की काहीतरी त्याच्या मागे उभा आहे, पण मागे वळून बघायला त्याचं धाडस नव्हतं होत. त्याने पुढे 5-10 पावलं टाकली आणि एक क्षण समोरून त्याला पांढऱ्या साडीमध्ये एक बाई दिसली. तिचं तोंड पूर्ण झाकलेलं होतं, पण ती त्याच्याकडे सरळ बघत होती. राहुलने विचारलं की तू कोण आहेस? ती बाई काहीच बोलली नाही, पण ती बाई त्याच्या जवळ यायला लागली. तिच्या पावलांचे आवाज राहुलला ऐकू येत होते, पण तिच्या पावलांचे आवाज जरा विचित्र होते. असं वाटत होतं की कोणीतरी पाण्यावरती पाऊल आपटत चाललंय. राहुल घाबरून मागे वळू लागला. तो पळत पळत गावपळण केलेल्या त्यांच्या गावकऱ्यांकडे धावत गेला. पण आश्चर्याची गोष्ट ही होती की त्याला कोणत्याच व्यक्तीला तिथे ओळखता येत नव्हते. तो कोणालाच ओळखत नव्हता. त्याला सर्वजण अनोळखी वाटत होते. त्या रात्रीपासून राहुल वेडा झाला आणि तो सतत त्या पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन एकच गोष्ट सतत ओरडतो, माझी चूक झाली, मला माफ करा. गावपळण म्हणजे नक्की काय? संपूर्ण गाव 3 दिवसांसाठी आपलं घर सोडून जातं. पण का? गावपळण ही कोकणातली एक अनोखी, रहस्यमयी आणि जुनी परंपरा आहे, जिचा उल्लेख फक्त कोकणातच नाही तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक लोककथांमध्ये वारंवार केला जातो. संपूर्ण गावाने आपलं 3 दिवसांसाठी संपूर्ण घर सोडून जाणं हे फक्त देवीच्या कौलावर अवलंबून असतं. पण यामागचं कारण इतकं सरळ नाहीये. एक वेळ होती जिथे आत्मे आणि मानवांचे जग एकाच ठिकाणी सामायिक करत होते. पण या दोघांमध्ये काही वाद निर्माण झाले आणि आत्म्यांनी लोकांशी जमिनीवर राहण्याच्या हक्कावरून वाद घातला. मग देवीने त्यांच्यासमोर एक प्रस्ताव ठेवला. या 3 दिवसात आत्म्यांना गावामध्ये राहण्याची मुभा मिळेल, पण त्याचवेळी त्यांनी मानवांना कुठलीही अडचण निर्माण करायची नाही. या बदल्यात आत्मे 3 दिवस गावालाच अवकाश देतील, ज्यात त्यांच्या राक्षसी शक्तीने मानवांना इजा करायची नाही.
वापर होत असल्यामुळे अडीअडचणी येतात. देवाच्या कौलानंतर या असुरी शक्तींना 3 दिवस गाव मोकळं करून दिलं जाऊ लागलं. त्यातूनच सुरू झाली ही गावपळणीची प्रथा. मालवण तालुक्यातील आचरे आणि chindar ची गावपळण सर्वात चर्चेचा विषय ठरली आहे.
जी देवचार म्हणा, भूताकथा म्हणा किंवा इतर काही दैदिष्टा विघ्नडी जी असतं संबंधित, तर त्यांका ही 3 वर्षाची मुभा दिलेली असता. आणि 3 दिवसाची, 3 वर्षां 3 दिवसाची. आणि त्यासाठी आम्ही गाव खाली करून रानावनात असे सीमेच्या बाहेर राहतो.
कोकणाच्या बऱ्याच गावांना गावपळणाच्या या परंपरेची श्रद्धा आहे. गावातील मुख्य देवस्थानात पुजारी किंवा गुरव देवीच्या कौलासाठी खास पूजा करतात. लोक म्हणतात की देवीचा कौल म्हणजे एक प्रकारचा इशारा, गावाचं रक्षण करण्यासाठी गाव रिकामी करा.
त्याप्रमाणे आम्ही वेशीच्या बाहेर जातो सगळे. आपले कुत्रे, मांजरा, कोंबडी, ढोरा बिरा काय असले घेऊन सगळं आम्ही बाहेर.
कारण काय?
कारण हे देवाचं हुकूम आणायचं पहिल्यापासून. देवाचं एक देवासाठी म्हणजे सोडलेला सगळा देव आमचं ध्यानस्थ शंकराचं स्थान असलं, ध्यानस्थ असताना
हम्म हम्म हम्म.
पण देवाची पूजा अर्चा सगळा चालू असतं आमच्या मात्र. ते भट गुरव म्हणजे एक दरवाजा देवाला छोट्या दरवाजाने आत येतात आणि तेवढी पूजा अर्चा करून ते बाजूला होतात.
हा. 3 वर्षांनी असता ना काहीतरी?
3 वर्षांनी होता.
म्हणजे एकदा चार, ह्यो 4 वर्षांनी आहे ना आता.
हा, ते देवाच्या कौलावर होतं. वातावरण तुमचं ठीक नसेल तर देव हुकूम देणार नाही.
गावातील लोक या काळात आपलं घर सोडून गावाच्या सीमारेषेबाहेर जाऊन तंबूत राहतात, या उद्देशाने की देव आणि आत्म्यांच्या असलेल्या सौद्याचं पालन व्हावं. त्या 3 दिवसांसाठी संपूर्ण गाव निर्जन होते. जिथे सकाळच्या वेळी गाई वासरांच्या आवाजाने भरलेला परिसर असतो, तिथे केवळ सन्नाटा पसरतो. अनेकदा सांगितलं जातं की गावपळणाच्या वेळी कुणी गावामध्ये राहिलं तर त्यांना देवीचा कोप भोगावा लागतो. मुंबईतील काही चाकरमणी गावपळणाचा अनुभव घेण्यासाठी कोकणात गावी आले होते. गावातील लोकांची श्रद्धा, परंपरा आणि अनोख्या गावपळणाचा भाग होणं हे त्यांना विलक्षण वाटत होते. रीतिरिवाजानुसार सर्व मंडळी दाराला टाळं लावून तंबू बांधून बाहेर गेले. पण मुंबईकरी या परंपरेला फारसा गांभीर्य दाखवत नव्हते. रात्र झाली. त्यांनी प्लॅन केला होता की रात्री गावाच्या बाहेर नॉनव्हेज पार्टी करायची. तयारी पूर्ण होती, पण मसाले मात्र विसरले होते. ते मसाले गावातच राहिले होते. मसाल्यांशिवाय नॉनव्हेज बनूच नाही शकत. त्यामुळे काही जणांनी ठरवलं की गावात लपून जायचं आणि आपले मसाले आणायचे. रात्र काळोखाची होती. ते मुंबईकर गावाच्या आत शिरले. त्यांनी एक घर उघडलं आणि मसाले शोधू लागले. तेव्हा बाहेरून काहीतरी विचित्र आवाज यायला लागले. जणू काहीतरी कोणीतरी घराबाहेर फिरत आहे आणि हळूहळू कुजबुजत बोलत आहे. ते घाबरून खिडकीतून डोकावण्याचा प्रयत्न करत होते, पण कोणालाच काही दिसत नव्हतं. शेवटी त्यांनी दार उघडण्याचं ठरवलं, पण दार बाहेरून बंद होतं. आता त्यांना बाहेर पडण्याचा दुसरा रस्ता नव्हता. एका व्यक्तीने घराच्या मातीचा कौल काढायला सुरुवात केली. मोठ्या प्रयत्नाने ते सर्वजण बाहेर आले, पण बाहेर आल्यावरती जे त्यांनी दृश्य पाहिलं ते अंगावर काटा आणण्यासारखं होतं. 3 साड्या नेसलेल्या बायका मान खाली घालून स्थिर उभ्या होत्या. त्या इतक्या शांत होत्या की जणू काही पुतळे आहेत. मुंबईकर एकमेकांकडे पाहत असतानाच त्या 3 स्त्रियांपैकी एकीने अचानक मान उचलली आणि ओरडायला सुरुवात केली.
आवाज एवढा प्रचंड होता की त्या मुंबईकरांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी गडबडीत मसाले आणि इतर सामान तिथेच टाकले आणि जीव वाचवण्यासाठी पळत सुटले. पळत पळत ते गावाबाहेर पोचले आणि गावपळण केलेल्या लोकांना घटनेची माहिती दिली. गावकऱ्यांनी सांगितलं की गावामध्ये गाव पळण्याच्या वेळेला कोणत्याही प्रकारे प्रवेश करायचा नसतो, कारण देवीने दिलेलं कौल हे मान्य करणे प्रत्येकाची जबाबदारी आहे. या काळात गाव भूतांना दिलेलं असतं आणि तुम्ही नियमांचं उल्लंघन केलंय. पण गावपळण नक्की श्रद्धा आहे की अंधश्रद्धा? या काळात खरंच भूतांचा वावर गावामध्ये होतो का? गावपळणीमध्ये 3 दिवसांसाठी अख्खं गाव सोडावं लागतं आणि गाव सोडण्याआधी आपल्याला पूर्ण घराची आवरावर करावी लागते. हवे नको त्या सर्व गोष्टी आपल्याला सोबत घ्याव्या लागतात. त्यामुळे संपूर्ण घराची स्वच्छता कोणतीही अभियान न राबवता होते. पूर्वीच्या काळी वीकेंड किंवा आउटिंग यासारखे प्रकार होत नव्हते. तेव्हा ही दर 3 वर्षानंतर गावाची होणारी सहल होती आणि रोजचे कामकाज नसल्यामुळे कुटुंबियांना सर्व आपला वेळ देता येतो. सर्व गावकरी आणि मुंबईकरी एकत्र आल्यामुळे विविध विषयांवरती चर्चा होते, एकमेकांमधली जवळीकता वाढते.
3 दिवस आमचे मित्र आहेत, ते प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असतात.
हां.
पण 3 दिवस आपला धंदा नोकरी बंद करून येथे एक खेळीमेळीचं वातावरण निर्माण होतं.
बरोबर. हो.
आम्ही मग विरंगुळा म्हणून पत्ते वगैरे खेळतो, कॅरम बोर्ड आणलेले आहेत आम्ही, असं एन्जॉयमेंट करतो.
ओके. ओके. बरोबर.
आणि जे आमच्या घरातील जे लेडीज आहेत त्यांच्यासाठी मग रात्री जेवल्यानंतर एक संगीत खुर्ची असं काही ना काही टाइमपास असा गेम ठेवतो आम्ही.
हां. बरोबर. हां. म्हणजे जेवढे पुरुष म्हणजे मंडळी एन्जॉय करतात तेवढा महिलांका पण हयसर एक थोडंसं आराम, विश्रांती.
हो, एन्जॉय करतो, एन्जॉय करतो. हां, हो हो, जरी आपण फॅमिली
आणि इकडे मी आता पण बघितलंय ना, की म्हणजे बहुतेक पुरुष मंडळी पण सगळे जेवणाक मदत करतातच.
मदत करतात. आणि आम्ही फॅमिली घेऊन जरी समजा कारने बाहेर गेलो, ती मजा आणि ही मजा ही जगावेगळी मजा आहे.
होय, असं. हां. होय.
हे आम्हाला आसरात जन्म घेतल्यामुळे त्याचं सुख अनुभवता येत आहे.
<chuckles>
बाकी कुठे जन्म घेतल्यावर याचं सुख घेता येत नाही.
अजिबात नाही.
सर्वजण एकत्र असल्यामुळे लहान मुले आपल्या नजरेखाली राहायची. कोणा मुलामध्ये विकृती असल्यास ती दिसली जायची आणि ती तिथल्या तिथे लगेच सुधारली जायची. पण तुमच्या मनामध्ये विचार आला असेल की 3 दिवसांच्या गावपळणीमध्ये मुलांना काय सुधारणार? तर आधीची गावपळण ही पूर्ण 1 महिन्याची केली जायची. कालांतराने माणसांनी ही गावपळण त्यांच्या सोयीनुसार 7, 5 नंतर 3 दिवसांवरती आणली. ज्या रूढी घातक नाही ते नकारण्याचा प्रश्नच येत नाही. जिथे बळी देणं, जिथे हत्या करणं अशा घटना घडतात तिथे विरोध शक्ती वापरणं ठीक आहे, पण एखादी रूढी जुनी आहे म्हणून नाकारणे हे वाईट. आणि वैज्ञानिक कारण सांगायचं म्हणजे 3 दिवस आणि 3 रात्र संपूर्ण गाव रिकामी राहिल्यामुळे गावाचं प्रदूषण कमी होते आणि निसर्गामध्ये राहिल्यामुळे लहान मुलांना आपोआप निसर्गाची ओढ लागते. माझं नाव आहे कौस्तुभ आणि मला horror आणि क्रिपी स्टाईल व्हिडिओज बनायला खूप आवडतं. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की देवचार किंवा राखणदार हा नक्की काय प्रकार आहे. मी तर हेही ऐकलंय की त्या शक्तीने रात्री वाट चुकलेल्या लोकांना घरी आणून सोडलंय आणि काही लोकांना अक्षरशः जंगलामध्ये भटकवून वेडा केलाय. हा नक्की काय प्रकार आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या चॅनलला खालचं सफेद रंगाचा सबस्क्राईबचं बटन दाबून नक्की सबस्क्राईब करा. केलं का सबस्क्राईब? नाही केलं ना? करा.